एक धक्कादायक बातमी Kalyan मधून समोर येते. Kalyan मध्ये अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला गेलाय. नराधमाला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Kalyan मध्ये एका अल्पवयीन मुलीवर हा अत्याचार केला गेला. दरम्यान नराधमाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किशोर पगारे आपल्या सोबत जोडलेत. किशोर
नक्कीच जगदीश, Kalyan पूर्वेकडील मलंगगड रोडला असलेल्या आडवली परिसरात एका दहा वर्षीय अल्पवयीन मुलगी खेळताना एका मुलासोबत आरोपीच्या घरात गेली. मुलगी घरात येताच मुलाच्या वडिलांनी तिचा स्वतःजवळ बोलून घेतले. नंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार पीडित मुलीने आपल्या पालकांना सांगितला. पालकांनी त्वरित मुलीसोबत मानपाडा पोलीस ठाणे गाठले. घडल्या प्रकरणाची गंभीर दखल घेत मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने आणि पोलीस निरीक्षक राम चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपी धर्मेंद्र यादव याला अटक करण्यात आलेली आहे.
जी धन्यवाद किशोर.
जगदीश, सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाराष्ट्र.
जी धन्यवाद किशोर दिलेल्या माहितीबद्दल.